मला वाटलं की आज आमचा दूधवालाच गेला की काय, का तर 10 वाजत आलेले आहेत. 9, 9:15 पर्यंत येत असतोय. म्हणून म्हणलं आज आपल्याला दूध बाहेरून आणायला लागतंय की काय. हे बघा, 10 वाजायचे पण ऊन किती पडलेलं आहे.
ఊడ్చినా మళ్ళీ మామూలు అవుతుంది. మళ్ళీ రెండోసారి నేను చెమ్మ వాసాను.
हे बघा, कचऱ्यात बायका काय तर हुडकायला लागले ते. हाय, हॅलो, नमस्कार. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे बघा, दिसत असेल तुम्हाला राडा. तर मुली स्कूलला गेलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपला असाच घरात राडा असतोय. त्या गेल्यानंतर निवांत आपलं काम आवरायचं आहे. कपडे धुवायचे बाकी आहेत. आपली देवपूजा वगैरे झालेली आहे. तर का तर ग्रंथ वगैरे वाचायला टाईम लागतो. हे बघू शकता, आपले स्वामींची पूजा वगैरे केलेली आहे. आणि पहिल्या मुलींना घालवलं की थोडंसं रिलॅक्स फील होतं. आणि इतकं गरम होते, बघू शकता, पूर्ण मी घामाघुमान झालेली आहे. तर बघा, आता सुट्टी लागणार आहे. तर आमच्या मुलींचा पसारा कसा कसा ठेवलेला आहे. ते एक एक बुक शाळेतून, दोन बॅग आहेत त्यांच्या. रोज एक स्कूलमध्येच असते आणि एक घरी घेऊन येते त्या. आणि मग आता चालले दोन दोन बुका आणायची, चार चार बुका आणायची. आता म्हणलं स्कूल संपणार आहे तर आपली बुकं वगैरे शाळेतून घेऊन या. आणि ही मनुकं आमच्या अक्काने दिलेली बरं का, पण ही खायची झालीच नाही ती, का तर ह्याला का कोणाष्टा पण चिकटपणा होता. म्हणून मग आता म्हणलं थोडं जास्तच ऊन पडतंय तर बाहेर ठेवावं. मला माहीत नाही का, पण जास्त चिकाटपणा होता ह्याला. बघा, अजून 10 वाजायचे तरी इतकं ऊन पडलंय. अरे बापरे, कसला हा उन्हाळा म्हणायचा. बघू शकताय, बघू शकता, मी पण अशी ओली चिंब झाले. आंघोळ केल्यागत पण वाटेना झालंय. आंघोळ करून हे बघा, हेअरबाल वगैरे, केस वगैरे धुतलेली, अजून वाळलेली नाही ती. पण असं खाली मोकळी सोडली का एकदम नको नको झाले बघा गरमी. तुम्हाला पण असंच होतं का गरमीत? मला नक्की कमेंट करून सांगा. बघू शकताय, पूर्ण ओली ओली झाले.
तर चला आता मी पूर्ण हा पसारा वगैरे आवरून घेते. कपडे वगैरे आपल्याला धुवायचे आहेत. आणि आता आपल्याला इथं मी इथं दूध पण तापायला ठेवलेलं आहे. हा बघा माझा मनी प्लांट कधी मोठा होते ह्याची मी वाट बघते खूप दिवसातून. पण असं मला मोठा वेल तयार करायचा आहे आणि असं किचनमध्ये किंवा आपल्या बाहेर म्हणजे मुख्य दरवाजापाशी असं मला असं वेल वगैरे चढवायचं आहे. असं मी लय दिवसापासून वाट बघते, पण हा वेल जवळजवळ 3 महिने झालं अजून काय वाढनाच झालाय. मी वाट बघते. ही छोटंसं दिसतंय पान, एक नवीन पान आलेलं आहे, हे बघा, बघू शकताय. आता हे कवा मोठं होतंय बघूया. तर चला बाय, नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आणि माझे ब्लॉग आवडत असतील तर नक्की शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.